किती पण ऍक्टिव्हिटीज करा, आपण जर काम नाही केलं तर आपलं घर चालणार नाही. कधी सोशल शकत नाही. आपण कोणी जन्मताना चमचा आपण हातात आपण कोणी डायनिंग टेबल, आपण जरी दोन महिने जरी आपण घरी बसायचं म्हटलं तरी आपलं घर नाही. तर अशा समाजाला रोजगार, स्वयंरोजगार.
मुंबईमध्ये मोफत आरोग्य तसेच नेत्र चिकित्सा शिबिर याचं आयोजन करण्यात आलं होतं. साईकृपा सदगुरू फाउंडेशन N G O all India यांच्या वतीने हे शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. फाउंडेशनचे अध्यक्ष सूर्यकांत गव्हाणकर आणि त्यांची संपूर्ण टीम आज सांताक्रूज पूर्व येथील आग्रीपाडा येथे ते या कॅम्पचं आयोजन केलं होतं. नेत्रचिकित्सा, त्याचप्रमाणे ई सी जी असो, वेट असो किंवा ब्लड प्रेशर असो, शुगर असो, हृदय चिकित्सा अशा विविध प्रकारच्या रोगाचं निदान यावेळी करण्यात आलं. चांगल्या उत्तम दर्जाचे डॉक्टर या कॅम्पमध्ये उपस्थित होते आणि महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते एन जी ओचे आहेत. सूर्यकांत गव्हाणकर आणि त्यांची टीम या ठिकाणी मेहनत घेत होती. मुंबईतील सांताक्रूज आग्रीपाडा येथे या कॅम्पचे आयोजन करण्यात आलं होतं. साईकृपा सदगुरू फाउंडेशन यांच्या वतीने नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात. वर्षभर हे फाउंडेशन समाजाच्या हिताचे कार्यक्रम राबवत असतं. कधी वह्या वाटप, कधी शैक्षणिक, आर्थिक तसेच वैद्यकीय मदत हे फाउंडेशन गोरगरजूंना करत असतं. साईकृपा फाउंडेशनच्या या कॅम्पला एन जी ओचे अध्यक्ष Madhav Kamble, सेक्रेटरी युवराज तसेच विलास गोलाटे आणि संपूर्ण कुणबी टीम या ठिकाणी भेट देऊन आली. उत्तम प्रकारचा कार्यक्रम राबवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.